मोठ काय होई हे उडीद?
नाही, मूग होय.
मूंग.
डुंगीमध्ये डुंगीतला होय.
हा.
जराशी पेरली असते.
किती मूग?
हो हो, काय दुखत होते.
तर हे बघा मित्रांनो, मूंग काही अशा प्रकारे काढला जात आहे. एवढाच झाला काय?
मग.
हम्म.
हो.
ये- पाणी येते आज. आपले पाऊस याची तयारी झाली असं वाटून राहिलं मित्रांनो. बघू शकता आता मूंग बारीक. पाऊस तर खूप जोराने येणार असं वाटून राहिलं, कारण की बाहेर पाहून घ्या, अशा प्रकारे काही आभाळ झाला आहे. इकडे ठोकपीट सुरू आहे पूर्ण. आता पॅन्ट वायन का ते हिरवी टी शर्ट बी धुवायची होती, पण त्याला वेळ लागन. उ- उद्या धुवून टाकतो ते. हा हा, कुठं आहे तुरीचा? मला नाही माहित कुठं आहे तुरीचा. तो तुरीचं म्हणते ते. हा,
तुरीचं आणलं का?
आणलं काय?
काजी मग अंगणात.
माहित नाही मला. हा, कुठं आहे? घरात न्यायला म्हणते ना हो. असा काही विषय आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. बघू शकता पाऊस.
तुम्हाला कपडे काढून.
काय काय होय?
हा, मग धरता का?
द्या.
अशी धर फक्त.
हम्म.
कप्पी धर का?
हम्म. हम्म.
इकडे बाई.